नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खिमराज चामोर्शीकर तुमचं Aeon IAS online platform स्वागत करतोय. आज आपण असेल्युलर ऑर्गॅनिझम म्हणजेच काय तर अपेशीय सजीव जे असतात त्यांच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. बघा नेमकं काय आहे की ऑर्गॅनिझम म्हटलं म्हणजेच काय तर सजीव जर म्हटलं तर आपल्याला बऱ्यापैकी हे माहीत असतं की सजीव कशापासून तयार झालेला आहे, तर ते सेल पासून तयार झालेले असतात, म्हणजे ज्याला आपण पेशी म्हणतो, पेशींपासून तयार झालेले असतात, हे आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे. आणि याच्याच बेसिसवर RH Whittaker या शास्त्रज्ञांनी किंवा हे जे इकॉलॉजिस्ट होते यांनी काय केलं की पूर्ण सजीव सृष्टी हे पाच विभागामध्ये किंवा पाच किंगडम मध्ये, पाच विभागामध्ये काय, पाच सृष्टीमध्ये काय तर विभागली. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये पण त्यांनी असे जे ऑर्गॅनिझम्स होते जे पेशीपासून तयार झालेले नाहीये त्यांना तिथं कन्सिडर केलेलं नाही. त्यामुळे RH विटाकरची जी सजीव सृष्टीचं वर्गीकरण आहे त्याच्यामध्ये असेल्युलर ऑर्गॅनिझम म्हणजे अपेशीय सजीव आहे यांचा उल्लेख तुम्हाला मिळणार आहे. याचा जो अभ्यास आहे हा वेगळा करावा लागणार आहे. लक्षात घ्या की ऑर्गॅनिझम जी स्टडी केला जातो किंवा त्याच्यामध्ये पण आपण मायक्रो ऑर्गॅनिझम सोडून मायक्रो ऑर्गॅनिझम जी स्टडी केला जातो त्याला मायक्रोबायोलॉजी म्हणतात. पण अपेशीय सजीव जे आहेत यांचा सुद्धा अभ्यास मायक्रोबायोलॉजी मध्ये स्पेशली काय इम्पॉर्टंट काय तर तो म्हणजे व्हायरस, विषाणू, याचा स्टडी सुद्धा मायक्रोबायोलॉजीमध्ये काय तर केला जातो. तर असेल्युलर ऑर्गॅनिझम आज आपण घेणार आहोत. लक्षात ठेवा की याचं वर्गीकरण हा RH Whittaker यांच्या वर्गीकरणामध्ये नाही आहे, याचा अभ्यास हा वेगळा केला जातो. का? कारण सजीव सृष्टी ही एक असा समज आहे किंवा असं म्हटलं जातं की ऑर्गॅनिझम सजीव म्हटलं की तो पेशीपासूनच तयार होतो. ठीक आहे. असेल्युलर ऑर्गॅनिझम म्हणजे हे असे ऑर्गॅनिझम आहे जे पेशीपासून तयार झालेले नाही. ठीक आहे. नेक्स्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपण आता अशी एक सिरीज चालू करतोय ज्याच्यामध्ये असे एक इम्पॉर्टंट टॉपिक जे आयोगाच्या दृष्टीने किंवा आयोग ज्यावर भर देत आहे, परीक्षा दृष्टीने जे इम्पॉर्टंट आहे ते आपण टॉपिक आपण कमीत कमी वेळेमध्ये आणि चांगलं समजून घेणार आहोत. आणि याचा बेस्ट सोर्स काय आहे तर शाळेच्या पुस्तकांना आहे. त्यामुळे शाळेच्या पुस्तकात तुम्हाला वाचायचे आहे. जसं इथं दिले मी की असेल्युलर ऑर्गॅनिझम तुम्हाला पुढे पाहायला मिळेल तर 8व्या वर्गातील पहिला चॅप्टर आहे आणि काय तर 11 वर्गातील दुसरा चॅप्टर आहे. यामध्ये तुम्हाला काय तर ते अभ्यास करायला मिळणार आहे. 11 वर्गातील दुसरा चॅप्टर वाचला तरी पण सफिशियंट आहे. 8व्या वर्गातील पहिल्या चॅप्टरमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमची माहिती दिलेली आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे सूक्ष्म जीव आहेत त्याच्याबद्दलची माहिती दिली आणि त्याच्यामध्येच काय तर व्हायरसची सुद्धा माहिती दिलेली आहे. ठीक आहे. तर बघा आता चालू करूया आपण. हा आयोगाचे प्रश्न आधी बघून घेऊ की नेमकं काय आहे. तर बघा विषाणू म्हणजे व्हायरस हे रिकामी जागा असतात. ठीक आहे. थोडाफार आयडिया आला असेल, आताच बोलता बोलता म्हटलंय मी की अपेशीय जीव आहे म्हणून, याचा आन्सर तर कदाचित मिळाला असेल तुम्हाला. नेक्स्ट पुढचा अजून एक व्हायरस सारखाच एक टाईप आहे, तो म्हणजे काय तर व्हायराइड्स खालीलपैकी कोणत्या तीन विशेष गुणधर्माद्वारे ओळखल्या जातात, त्याच्याबद्दलचे चार सेंटेन्स दिलेत, कोणते बरोबर आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. तर व्हायराइड्स बद्दलची सुद्धा माहिती घेऊ. आणि सिमिलरली अजून एक दोन सिमिलर कॉन्सेप्ट आहेत त्याला प्रियॉन्स म्हणतात आणि काहीतरी व्हायरुसॉइड्स म्हणतात. हे मी तुम्हाला एक्स्ट्रा माझ्याकडून सांगणार आहे, कारण त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती किंवा प्रश्न, कारण ती अगदी सोपी आहे आणि सिमिलर आहे, त्यामुळे आयोगाद्वारे ते विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. हा, नेक्स्ट बघा की जर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील तुम्हाला सायन्स बद्दलचे तर तुम्हाला MPSC_Aeon IAS या चॅनलवरून डाउनलोड करता येईल किंवा एस एक्झाम रेस किंवा एस the race म्हणून सर्च करा टेलिग्रामला, त्याच्यावर सुद्धा काय तर त्याच्याबद्दल तुम्हाला नोट्स अवेलेबल होतील. नेक्स्ट बघा काय आहे असेल्युलर ऑर्गॅनिझम. तुम्हाला थोडक्यात सांगितलं मी की असेल्युलर ऑर्गॅनिझम म्हणजे काय, की जे सजीव, जे ऑर्गॅनिझम पेशींपासून तयार झालेले नाही आहेत आणि त्यांचं वर्गीकरण हा RH Whittaker यांच्या वर्गीकरणामध्ये त्यांचा अभ्यास केला जात नाही. असाच एक प्रकार म्हणजेच काय असेल्युलर ऑर्गॅनिझमचा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट तो म्हणजेच काय तर व्हायरस आहे. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट आहे व्हायरस बद्दलची माहिती, कारण व्हायरस बघा आता कोविड येऊन गेला तर त्यावेळेस आपल्याला व्हायरस बद्दलची थोडीफार माहिती मिळाली. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की व्हायरस म्हणजे नेमकं काय आहे आणि ह्या बाकी मायक्रो ऑर्गॅनिझम पेक्षा कसा वेगळा आहे ना ते आपण आधी समजून घेऊ. बाकी मायक्रो ऑर्गॅनिझम्स काय असतात तर लक्षात घ्या की ते सेल पासून तयार झाले आणि सेल जर म्हटलं की नेमकं काय असतं की असे जर पेशी असेल तर पेशीमध्ये एक न्यूक्लियस असतं, बाजूला सायटोप्लाझम असतो, या न्यूक्लियसमध्ये डीएनए RNA वगैरे असतो, असा पूर्ण स्ट्रक्चर प्रॉपर स्ट्रक्चर असतो तो म्हणजेच काय तर सेलचा. आणि असेच काय तर बाकी ऑर्गॅनिझम्स असू दे किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम असू द्या ते सगळे असेच तयार झाले. पण व्हायरस म्हणजे नेमकं काय आहे? व्हायरस म्हणजे नेमकं काय, एकतर RNA आहे किंवा डीएनए आहे, फक्त RNA किंवा डीएनए आहे आणि त्याच्यावर असतो काय तर प्रोटीनचा कोट असतो, म्हणजे काय तर प्रोटीनचा कव्हर असतो, बस एवढंच आहे. म्हणजे हा असा प्रॉपर जो सेल आहे ना तो तयार झालेलाच नाहीये, बरोबर. आणि म्हणून याचा अभ्यास करणं, कारण विचार करा की अख्खं सेल याच्यामध्ये आहे काय तर न्यूक्लियस आणि न्यूक्लियसच्या आतमध्ये RNA किंवा डीएनए आहे किंवा दोन्ही पण असतील, ठीक आहे. पण व्हायरस आहे काय तर फक्त RNA किंवा डीएनए, म्हणजे किती त्याचा छोटा साईज असणार आहे. त्यासोबतच पेशीचा अभ्यास करणं, आता सायन्स एवढं चांगलं डेव्हलप झालेलं आहे त्यामुळे पेशीचा अभ्यास करणं तो पण तेवढा सोपी आहे. फक्त प्रॉब्लेम आहे काय तर फक्त RNA किंवा डीएनए आणि तो पण एवढा छोटा मॉलिक्युल आहे, तर मग याचा अभ्यास करणं फार कठीण आहे. यासोबतच अजून एक व्हायरसची विशेषता म्हणजे नेमकं काय, कारण बघा की फक्त RNA किंवा डीएनए असेल तर तो काही टिकणार नाहीये, ठीक आहे. मग त्याला पाहिजे काय तर त्याला जगण्यासाठी म्हणून काय तर त्याला होस्ट पाहिजे असते. याचा अर्थ काय की जर तो RNA किंवा डीएनए जो पण व्हायरस आहे तर तो एखाद्या सरफेसवर आहे तर तो ऑलमोस्ट मेलेल्या अवस्थेत म्हणजे नॉन लिव्हिंग असल्यासारखा असतो. पण ज्या वेळेस तो एखाद्या शरीरामध्ये जातो तर काय होतं, त्याला त्याचा न्यूट्रिशन आहे, त्याचा एन्व्हायरमेंट आहे, त्याला तो मिळतो आणि काय तर तिथं तो जगू लागतो, ज्याला त्या शरीराला म्हणतात काय तर होस्ट म्हटलं जातं, ठीक आहे. म्हणजेच व्हायरस हा होस्ट शिवाय काम करू शकत नाही किंवा जगू शकत नाही, मल्टिप्लाय करू शकत नाही, रिप्रोडक्शन करू शकत नाही, ठीक आहे. आणि म्हणून व्हायरसचा जो स्टडी आहे ना तो बाकीच्या ऑर्गॅनिझम पेक्षा किंवा बाकीच्या मायक्रो ऑर्गॅनिझम पेक्षा फार जास्त कठीण आहे, ठीक आहे. तर बघा याची हिस्ट्री काय आहे, व्हायरसची हिस्ट्री काय. व्हायरस हा नाव सगळ्यात आधी कोणी सजेस्ट केला तर लुईस पाश्चर जे आहेत सायंटिस्ट त्यांनी सजेस्ट केलेला आहे. कारण व्हायरस हा नाव त्यांनी कुठून घेतला तर वेनम, वेनम म्हणजेच काय तर ज्याला पॉइझन सुद्धा म्हणतात, जहर त्याला म्हणतात, तर याच्यावरून काय तर लुई पाश्चर यांनी नाव.
दुसरं अजून काय तर अजून एक सायंटिस्ट आहे MJ बिजरनेक, यांनी सुद्धा काय तर व्हायरस सजेस्ट केला नाव, कारण हे आहेत काय तर बघा, these are obligate parasite. Obligate म्हणजे काय की कंपल्सरी, ऑब्लिगेशन म्हणजे काय तर कंपल्सरी. पॅरासाइट्स आहेत म्हणजे काय, पॅरासाइट म्हणजे परजीवी ज्याला म्हणतात, दुसऱ्यावर जगणारे. हे कसे आहेत तर हे ऑब्लिगेट पॅरासाइट्स आहे म्हणजे कंपल्सरी हे दुसऱ्यांच्या जीवावर जगतात, यांना स्वतः हे जगू शकत नाही. मी थोडीफार तुम्हाला आत्ताच आयडिया दिली होस्ट म्हणजे नेमकं काय असतं वगैरे, ठीक आहे. त्यामुळे हे आहेत काय तर ऑब्लिगेट पॅरासाइट्स आहे आणि यांना सुद्धा काय तर त्यांनी MJ बिजरनेक आहे त्यांनी सुद्धा व्हायरसच नाव दिले. After observation that they were able to migrate in the agar gel. Agar gel लक्षात ठेवा की अगार जेल नेमकं काय आहे. हा अगार जेल म्हणजे काय की असा जेल आहे किंवा असा जेली पदार्थ आहे ज्याच्यामध्ये एखादा सजीव हा जगू शकतो. आता सजीवाला जर जगायचं आहे तर नेमकं काय पाहिजे, तर त्याला न्यूट्रिशन पाहिजे, त्याला ऑक्सिजन पाहिजे, त्याला एन्व्हायरमेंट जो आहे बाकीचा तो पाहिजे, है ना. अशा बऱ्याचशा गोष्टीचा काय तर त्याला गरज असते. आणि असा जर जेल तयार करू शकत आहोत आपण तर त्याला म्हणायचं काय तर अगार जेल. तर असाच अगार जेल यांनी तयार केला MJ बिजरनेक आणि काय तर त्याच्यामध्ये व्हायरस यांनी सोडले तर त्यांना लक्षात आले की हा इथे जगू शकतो किंवा त्याच्यामध्ये काय तर त्याचा मल्टिप्लिकेशन होत आहे, रिप्रोडक्शन होत आहे, तर यालाच अगार जेल म्हटलं जातं. Thus being an infection soluble agent, he called filtrate as contagium vivum fluidum. तर अशा वेळेस काय तर बघा की हा आहे काय तर being an infectious, हा आहे कसाचा, हा इन्फेक्शियस आहे म्हणजे हा दुसऱ्याला इन्फेक्शन करतो आणि सोल्युबल एजंट आहे म्हणजेच काय की याच्यामध्ये हा जो अगार जेल होता याच्यामध्ये काय तर हा सोल्युबल झालाय, व्हायरस आहे सोल्युबल झालेला आहे, त्यामुळे त्या जेलला त्यांनी नाव काय दिले, कॉन्टॅजियम. कॉन्टॅजियम म्हणजे काय, कॉन्टॅजियस ज्याला इन्फेक्शन सुद्धा म्हणतात, विवम फ्लुइडम असं नाव दिलेलं आहे. नेक्स्ट बघा अजून एक सायंटिस्टचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे व्हायरसच्या बाबतीत, ते म्हणजे कोण तर स्टॅनले. स्टॅनले काय केलं त्यांनी काय तर एक डेमॉन्स्ट्रेशन केलं, एक एक्सपेरिमेंट केलं असं समजू आपण. आणि व्हायरसेस काय तर बघा inert outside the host cell. Inert म्हणजेच काय तर नॉन ऍक्टिव्ह, ऍक्टिव्ह नाहीये ते इनऍक्टिव्ह आहे, त्याला इनर्ट म्हणलं जातं. आउटसाइड the host cell म्हणजे होस्ट सेलच्या बाहेर, म्हणजे होस्टच्या बाहेर ते कसे आहेत तर ते इनर्ट आहेत, ते कसे आहेत तर ते इनऍक्टिव्ह आहे. And can be crystallize, can be crystallize म्हणजे काय की आपण त्याला फ्रीज करून ठेवू शकतो, म्हणजे जर तो होस्टच्या बाहेर आहे तर अशा त्याला आपण पकडून त्याला फ्रीज करून ठेवू शकतो. They are made up of protein. हे कशापासून तयार झाले तर प्रोटीन पासून. मी सुरुवातीला तुम्हाला थोड्याफार आयडिया दिली की होस्ट सेल म्हणजे नेमकं काय आणि व्हायरस म्हणजे नेमकं काय, तो एकतर डीएनए आहे किंवा आरएनए आणि त्याच्या भोवती आहे काय तर प्रोटीनचा कव्हर आहे. तर हा कशापासून तयार झाले तर हे प्रोटीनच्या कव्हर प्रोटीन पासून तयार झाले. ठीक आहे, ही थोडक्यात माहिती लक्षात ठेवा की हिस्ट्री जी होती व्हायरसची होती, दोन तीन सायंटिस्टचे नाव लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट मेकॅनिझम आहे, अगदी सोपी आहे, मी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती व्हायरस बद्दल सांगितलंय. काय तर बघा virus lack their cell machinery, हा सेल तर नाहीये त्यामुळे सेलचं मशिनरी नाहीये. They have protein coat, या प्रोटीन कोट याच्यावर असते आणि त्याला म्हणतात काय तर कॅप्सिड म्हटलं जातं. हा एक नाव लक्षात ठेवा, त्याला म्हणतात काय तर कॅप्सिड म्हटलं जातं. Around nucleic acid, nucleic acid म्हणजे काय, एकतर आरएनए किंवा डीएनए किंवा डीएनए, कारण आरएनए चा लॉंग फॉर्म काय? रायबो न्यूक्लिक ऍसिड, डीएनए चा लॉंग फॉर्म डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड. आणि काय तर त्याचा स्ट्रँड आहे. तुम्हाला कदाचित डीएनए किंवा आरएनए चा स्ट्रक्चर हा असा आठवत असेल, हा असा स्ट्रक्चर कदाचित आठवत असेल कुठेतरी, है ना. तर हा आहे काय तर जर दोन असे रेषा आहेत तर याला म्हणू आपण डबल स्ट्रँड. जर सिंगलच अशी जर रेषा आहे तर याला म्हणतात काय तर सिंगल स्ट्रँड, है ना. तर मग आता आहे काय तर हा बघा around nucleic acid strand, nucleic acid पासून काय तर एक स्ट्रँड आहे, अशी एक रेषा आहे, एक तर डबल असेल किंवा सिंगल असणार आहे. Thus consider to be acellular organism. याच्यामध्ये फक्त प्रोटीन कोट आहे, पूर्ण सेल तयार झालेलं नाहीये. Viruses are inactive outside the host cell, already सांगितलंय. But once they enter the specific host cell, they take charge of cellular machinery of host cell and duplicate themselves. काय आहे की ज्या वेळेस होस्टच्या बाहेर आहे त्यावेळेस काय तर तो इनॅक्टिव्ह आहे, तो इनर्ट आहे. पण जसाही तो बॉडीमध्ये जातो, एखाद्या होस्टच्या बॉडीमध्ये जातो, तर काय झालं की तो एक्झॅक्टली सेल्युलर सारखाच काम, म्हणजे एखादी सेल्युलर जी पेशी आहे, ज्या सजीवाचं शरीर पेशींपासून तयार झालंय, सेम तसंच काय तर त्यांचं काम चालू होतं. सेम मशिनरी बघा, cellular machinery of host cell same तसंच कार्य चालू करतात आणि स्वतःला काय तर ते डुप्लिकेट करतात, म्हणजे मल्टिप्लाय करतात, त्यांचं रिप्रोडक्शन होत असतं. The viruses thus can be called, दुसरं एक नाव काय दिलं इथं आपल्याला, इन्फेक्शियस, कारण ते इन्फेक्शन क्रिएट करतात. न्यूक्लिओप्रोटीन, कारण फक्त न्यूक्लिक ऍसिड आहे, आरएनए किंवा डीएनए, आणि त्याच्यासोबत काय तर प्रोटीन आहे, आणि असेच काय तर ते पार्टिकल्स तयार झाले, आणि म्हणून नाव काय दिले, इन्फेक्शियस न्यूक्लिओप्रोटीन पार्टिकल्स असं नाव दिले. ठीक आहे, तर ही एवढी बेसिक मेकॅनिझम लक्षात ठेवा, अगदी सोपी आहे. व्हायरस म्हणजे काय तर तो बाहेर आहे तर तो काय तर काम करत नाहीये, तो नॉन लिव्हिंग आहे, पण शरीरात गेल्यानंतर, होस्टच्या शरीरामध्ये गेल्यानंतर तो ऍक्टिव्ह होणार आहे. ठीक आहे, आणि मग होणार काय तर तिथं तो आपला मल्टिप्लाय करावा लागेल, अदरवाईज शरीराच्या बाहेर काय तर तो नॉन लिव्हिंगच आहे. ठीक आहे, साईज अप्रॉक्सिमेट किती आहे तर 10 नॅनोमीटर टू 100 नॅनोमीटर आहे. आणि जनरली बघा, viruses are not considered as living organism, यांना लिव्हिंग ऑर्गॅनिझम कन्सिडर केल्या जात नाही जनरली म्हटलंय. Or they are said to be organism that edge of living and non living. हे असे ऑर्गॅनिझम आहेत किंवा दुसरं काय कन्सिडर करतात की हे असे ऑर्गॅनिझम आहेत जे लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग यांना जोडणारा काय तर लिंक आहे, यांना जोडणारा दुवा आहे, असं कन्सिडर केलं जातं, है ना. पण त्याचा स्टडी कशामध्ये केला जातं तर मायक्रोबायोलॉजी. जरी ते नॉन लिव्हिंग जरी कन्सिडर करत असणार किंवा नसणार किंवा लिंक असेल तरी पण त्यांचा स्टडी मायक्रोबायोलॉजी मध्ये केला जातो. मायक्रोबायोलॉजी मध्ये काय की ज्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमचा स्टडी केल्या जातो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, टाइप्स ऑफ व्हायरस, कोणकोणते व्हायरस आहेत तुम्हाला आता सांगितलं मी. व्हायरस आहे काय, एक तर डीएनए आहे किंवा आरएनए आहे. त्यातही डीएनए हा कसा असतो, single strand double strand, RNA single strand double strand, हे काय आहे बस याच्यावरूनच काय तर याचे प्रकार केलेले आहे. काय तर बघा, as per the genetic material, genetic material म्हणजे कोणता, आरएनए किंवा डीएनए.
Viruses are group as DNA or RNA virus. Viruses have either DNA or RNA as their genetic material but never DNA as well as RNA. एकतर डीएनए असेल किंवा आरएनए असणार आहे, दोन्ही पण ऍट अ टाइम राहणार नाहीये. हा एक मुद्दा लक्षात ठेवा. जनरली ऑर्गॅनिझम म्हटलं की कधी दोन्ही पण राहू शकतात, पण व्हायरस हा एकतर डीएनए असेल किंवा आरएनए असणार, दोन्ही राहणार नाही. नेक्स्ट, प्रोटीन कोट असतो त्याच्यावर, त्याचं नाव पण तुम्हाला सांगितलंय मी, कॅप्सिड पासून. इथं डायग्राम बघा, इथे एक डायग्राम दिली आहे टोबॅको मोझेक व्हायरसची. ठीक आहे, हा आहे काय तर तंबाखूचा पान आणि त्याच्यावर जो व्हायरस आलेला आहे, जो व्हायरस आहे त्याची डायग्राम इथे दिलेली आहे. आता या व्हायरस मध्ये बघा की आहे काय, ही इथं जी दिसत आहे ना, हे बघा, हे इथं जे दिसत आहे हा आहे काय तर हा आहे आरएनए आणि त्याच्या भोवती काय आहे तर पूर्ण बघा की तो आहे काय तर पूर्ण जो ग्रीन कलरचे पानांसारखा जो भाग दिसत आहे तो आहे काय तर पूर्ण कॅप्सिड, तो आहे पूर्ण कॅप्सिड. आणि तो कॅप्सिडचा एक छोटासा भाग जर कन्सिडर केलं तर त्याला म्हणतात काय तर कॅप्सोमियर, त्याला म्हणायचं आहे कॅप्सोमियर, है ना. कशापासून असणार आहे हे सगळं प्रोटीन पासून तयार झालंय. म्हणजे प्रोटीन कोट आहे त्याला म्हणतात कॅप्सिड आणि कॅप्सिडचा सगळ्यात छोट्यातला छोटा भाग त्याला म्हणतात काय तर कॅप्सोमियर. बघा, protein coat is made up of capsid and capsid is made up of smaller units called the capsomere, त्याला म्हणायचंय कॅप्सोमियर. ठीक आहे, हे फक्त दोन नावं तेवढे लक्षात ठेवा, capsid and capsomere. Capsomere arrange in polyhedral or helical forms. हे कसे आहेत तर बघा, कॅप्सोमियर कसे आहेत तर पॉलिहेड्रल आहे किंवा हेलिकल फॉर्म्स आहे. इथं स्ट्रक्चर दिसत आहे, याला म्हणायचं काय तर पॉलिहेड्रल किंवा हेलिक फॉर्म्स आहेत. Next, capsid protect genetic material. याचा यूज काय तर आतमध्ये जो जेनेटिक मटेरियल आहे म्हणजेच काय तर आरएनए किंवा डीएनए त्याला प्रोटेक्ट करत असतो. Genetic material in viruses either, बघा काय काय असू शकतं, कोणकोणत्या प्रकारचे असू शकतात. एक तर सिंगल स्ट्रँड आरएनए आहे किंवा single or double strand RNA आहे किंवा डबल स्ट्रँड डीएनए आहे. डीएनए हा फक्त डबल स्ट्रँड आहे आणि आरएनए मध्ये दोन्ही पण राहू शकतात, सिंगल किंवा डबल, है ना. म्हणजे आपण असे तीन प्रकार म्हणू शकतो आपण की व्हायरसचे तीन प्रकार आहे, single strand RNA, double strand RNA आणि डबल स्ट्रँड डीएनए, असे तीन प्रकार आपण काय तर कन्सिडर करू शकतो. नेक्स्ट, पुढे बघा अजून एक कॉन्सेप्ट आहे तो म्हणजे काय तर bacteriophage. Next, viruses that infect bacterial cells. असे व्हायरस जे काय करतात तर बॅक्टेरिया इन्फेक्ट करतात. आता बॅक्टेरिया म्हणजे काय तर हा बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू, हे सुद्धा काय तर हे एकपेशी आहे. आता जर एकपेशी असेल तर विचार करा की व्हायरस त्यांना सुद्धा अफेक्ट करत आहे, म्हणजेच काय करतील तर हे व्हायरस किती छोटे असतील थोडंसं इमॅजिन करू शकता, कारण बॅक्टेरिया सुद्धा आपल्या साध्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, आपल्यासाठी मायक्रोस्कोपच पाहिजे. तर विचार करा की व्हायरस हा किती लहान असणार आहे आणि बॅक्टेरियाला जे इन्फेक्ट करतात त्याला म्हणतात काय तर बॅक्टेरियोफाज म्हणायचं आहे, which normally have double strand DNA. हे जनरली नॉर्मली कशापासून तयार झाले आहेत तर डबल स्ट्रँड डीएनए पासून तयार झाले है ना. नेक्स्ट, मग आता याच्यापासून काय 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 होऊ शकतं बघा, व्हायरस कॉज डिसऑर्डर, व्हायरसमुळे काय तर काही रोग होतात. व्हायरस एक लक्षात ठेवायचे, बाकी ऑर्गॅनिझम हे काही युजफुल आहेत तर काही हार्मफुल आहेत.
सजीवांसाठी, बाकी सजीवांसाठी. पण व्हायरस हे सर्वच्या सर्व व्हायरस लक्षात ठेवा, हे सगळे कसे आहेत तर हे हार्मफुल असतात, है ना. मग आता हे जर हार्मफुल आहेत म्हणजेच काय होणार, सजीवांना काही रोग होणार, काही डिसऑर्डर्स होतील. कोणकोणते आहेत तर एक आहे बघा वनस्पतींमध्ये आणि प्राण्यांमध्ये सुद्धा, इव्हन ह्युमन मध्ये सुद्धा. Leaf curling, yellowing, mosaic formation etcetera in plants, हे रोग प्लांट्स मध्ये होतील. त्यानंतर आपण foot and mouth disease ऐकले ॲनिमल्स मध्ये, म्हणजेच काय तर प्राण्यांमध्ये. स्वाईन फ्लू पण आपण ऐकलेला आहे. हे सगळे काय तर व्हायरल डिसीज आहे. यासोबतच small pox, mumps, herpes to common cold viruses are the causative agents to many of many diseases in human being. असे बरेच रोग काय तर व्हायरसमुळे होत असतात. यासोबतच अजून काय तर एड्स एक वेल नोन आहे, ठीक आहे. HIV virus आपण म्हणतो, तर हा सुद्धा काय तर व्हायरस आहे, म्हणजे एड्स सुद्धा काय तर व्हायरसद्वारे होत असतं, ठीक आहे. नेक्स्ट बघा, असेल्युलर ऑर्गॅनिझम आहे, याची माहिती सुद्धा तुम्हाला शाळेच्या पुस्तकात दिलेली आहे. असेल्युलर ऑर्गॅनिझम व्हायरॉइड्स कशाला म्हटलं जातं? व्हायरॉइड्स, व्हायरस सारखाच एक कॉन्सेप्ट आहे, तो म्हणजेच काय तर व्हायरॉइड आहे काय तर बघा, सगळ्यात आधी कुठं सापडलं तर पोटॅटो स्पिंडल ट्युबर डिसीज हा सापडला सगळ्यात आधी. Was found to be cause by single strand RNA. काय आहे? सिंगल स्ट्रँड RNA आहे which lacks protein coat. म्हणजे हा आहे काय तर फक्त बघा या डिसीज, हा डिसीज कशामुळे झालेला आहे तर हा सिंगल स्ट्रँड RNA मुळे झालाय. पण आता जर सांगितलं मी तुम्हाला की व्हायरसमध्ये होतं काय, DNA किंवा RNA होतं, त्याच्या भोवती प्रोटीन कोट होतं, पण व्हायरॉइड्स मध्ये प्रोटीन कोटच नाहीये, फक्त आहे काय तर सिंगल स्ट्रँड RNA आहे, है ना, त्याच्यात प्रोटीन कोट नाही. कोणी शोधून काढला सगळ्यात आधी? T.O. Diener in 1971, म्हणजेच काय तर 1971 मध्ये T.O. Diner यांनी शोधून काढला. Reported that this is low molecular weight RNA. काय आहे तर हे याचा मॉलिक्युलर वेट कसा आहे तर हा कमी आहे आणि हा फक्त RNA आहे, एवढं लक्षात ठेवा, सिंगल स्ट्रँड RNA आहे. Smaller in size than virus आहे कसा तर याच्यामध्ये प्रोटीन कोट नाही आहे. प्रोटीन कोट आहे का? प्रोटीन कोट नाही, आणि म्हणून काय तर तो व्हायरस पेक्षा पण काय तर लहान आहे. These infectious RNA strands called, त्याला काय म्हटलं जातं तर व्हायरॉइड्स म्हणायचं आहे. कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायचे तुम्हाला? एकतर हा कशामध्ये सापडतो? प्लांटमध्ये सापडतो. सिंगल स्ट्रँड RNA आहे, सिंगल स्ट्रँड काय तर RNA आहे, है ना. आणि प्रोटीन आहे का? प्रोटीन आहे का तर प्रोटीन नाही आहे, हे लक्षात ठेवायचे. हे तीन मुद्दे फक्त व्हायरॉइड्स बद्दल लक्षात ठेवा, ठीक आहे, कारण याच्यामधला फरक सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे. आता तोच फरक मी इथं टेबलमध्ये सुद्धा दिलेला आहे, हा मी एक्स्ट्रा माझ्याकडून प्रोव्हाइड करतो. हा जो टेबल आहे हा शाळेच्या पुस्तकात दिलेला नाही. काय तर बघा, व्हायरस कसा आहे, हा एक तर सर्क्युलर असेल किंवा लाईन असणार आहे, सरळ लाईन असेल, RNA असेल किंवा DNA असेल, पण तेच व्हायरॉइड जर बघितलं तर तो कसा आहे, फक्त हा सर्क्युलर आहे आणि सिंगल स्ट्रँड RNA आहे, एवढं लक्षात ठेवायचे. नेक्स्ट, कोणाकोणाला अफेक्ट करतात? व्हायरस प्लांटला सुद्धा अफेक्ट करतात, जसा मोझेक व्हायरस होता टोबॅकोचा, त्याच पद्धतीने एड्स ह्युमन मध्ये पण होतो, राईट. पण व्हायरॉइड नेहमी लक्षात ठेवा, हा फक्त कशामध्ये तर हा फक्त प्लांट्स मध्ये किंवा प्लांट्सला अफेक्ट करतात, ठीक आहे. याच्यावरच आयोगाने प्रश्न विचारलाय. नेक्स्ट, व्हायरस मध्ये प्रोटीन कोट आहे, RNA किंवा DNA च्या वर प्रोटीन कोट आहे, पण व्हायरस मध्ये फक्त RNA आणि त्याच्यामध्ये विदाउट कोट आहे, त्याच्यामध्ये कोणताही कोट नाही, प्रोटीन किंवा दुसरा कोणताही कोट नाही, फक्त सिंगल स्ट्रँड RNA आहे. राईट. नेक्स्ट, हा जो स्क्रीनशॉट दिसत आहे हा शाळेच्या पुस्तकातला आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलंय की शाळेच्या पुस्तकामध्ये जे बोर्ड आहे, बोर्डनी म्हटलंय की थोडंसं इंटरनेटवर प्रिऑन्स काय आहे त्याच्याबद्दलची माहिती घ्यायची आहे. प्रिऑन्स म्हणजे नेमकं काय, तर मी तुम्हाला सांगतो बघा, इथं थोडीफार माहिती आपल्याला दिलेली आहे आणि म्हटले की एक्स्ट्रा सर्च करा. मी थोडे एक दोन पॉईंट त्याच्याबद्दलचे एक्स्ट्रा तुम्हाला सांगणार आहे. काय तर बघा, in modern medicine certain infectious neurological disease were found to be transmitted by abnormally folded protein. कशामुळे फोल्डेड होतात बघा, जर इन्फेक्शियस डिसीज आहे तर आपला एक समज असतो तो म्हणजेच काय आहे की तो जर इन्फेक्शन पसरत आहे तर तो कुठल्या तरी ऑर्गॅनिझममुळे असणार आहे. कदाचित तो सेल्युलर असेल किंवा असेल्युलर असेल, म्हणजे बॅक्टेरिया, प्रोटोझोआ, वर्म्स असेल किंवा मग तो व्हायरस किंवा व्हायरस असतात त्याच्यामुळे असेल. पण असं नाही आहे. अजून एक कंडिशन आहे की इन्फेक्शन जर डिसीज असेल तर ती प्रिऑन्समुळे सुद्धा पसरू शकतात. आता प्रिऑन्स काय, तर एक लक्षात ठेवा की हे ऑर्गॅनिझम नाही आहे, हे फक्त प्रोटीन आहे. फक्त RNA होता काय तर तो व्हायरॉइड्स होता, पण प्रिऑन्स काय तर फक्त प्रोटीनच आहे, म्हणजे याच्यामध्ये ऑर्गॅनिझमच नाही. आणि फक्त या प्रिऑन्समुळेच काय तर डिसीज सुद्धा पसरत असतात आणि ते पण इन्फेक्शियस आहे, म्हणजे एकाकडून दुसऱ्याकडे जातात. जनरली जर कच्चा मांस वगैरे कोणी खात असेल तर आधी ना हे असे कच्चा मांस खाल्ल्यामुळे काय होतं तर आधीच्या काळामध्ये हे रोग जास्त पसरत होते, ज्याला प्रिऑन्स म्हटले जातं. अशा प्रोटीनला म्हणायचे काय तर प्रिऑन्स म्हणतात, है ना. हा डिसीज कसा आहे तर न्यूरोलॉजिकल डिसीज आहे, म्हणजेच काय तर आपला ब्रेन, स्पायनल कॉर्ड आणि आपले जे नर्व्ह आहेत, चेतासंस्था आहे, त्याच्यावर काय तर हे अफेक्ट करत असतात. This protein are called, अशा प्रोटीनला म्हणायचं काय तर प्रिऑन्स म्हणायचं आहे. The word prions come from proteinaceous, हा वर्डच आले कुठून तर प्रोटीनेशियस पासून आलेला आहे, proteinaceous infectious particle. Next example लक्षात ठेवायचे काय काय कोणकोणते शाळेच्या पुस्तकात दिले, mad cow disease in cattle आणि जॅकॉब्स डिसीज इन ह्युमन, हे दोन डिसीज कमीत कमी लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त अजून मी तुम्हाला 3-4 डिसीज सांगणार आहे, पण त्याआधी लक्षात घ्या की याचा शोध कोणी लावला, अल्पेर एट अल यांनी काय तर शोध लावलेला आहे. एक्झाम्पल काय लक्षात ठेवायचे, सगळ्यात पहिला जो डिसीज सापडलेला आहे जो प्रिऑनमुळे होत आहे तो आहे काय तर कुरू डिसीज, किंवा त्याला दुसरा एक नाव आहे काय तर laughing death disease in humans. दुसरं काय आहे ना डिसीज लक्षात ठेवायचे तुम्हाला, बोवाइन स्पॉन्जिफॉर्म एन्सिफॅलोपॅथी, ज्याला BSE किंवा मॅड काऊ डिसीज, जो इथं पण आलेला आहे मॅड काऊ डिसीज, हा सुद्धा एक लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट आहे स्क्रॅपी डिसीज इन शीप आणि क्रुइट्सफेल्ड जॅकॉब डिसीज, म्हणजे हा तो डिसीज आहे जॅकॉब जो ह्युमन मध्ये पाहायला मिळतो. जॅकॉब इम्पॉर्टंट आहे, जो ह्युमन पाहायला मिळतो तो इम्पॉर्टंट आहे. कुरू डिसीज सुद्धा लक्षात ठेवा, हा सुद्धा कशामध्ये आहे तर हा पण ह्युमन मध्येच आहे. हा शीप आणि बोवाइन हे दोन काय तर ॲनिमल बाकीच्या ॲनिमल मध्ये पाहायला मिळतात. तर प्रिऑनचा एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा.
नेक्स्ट, व्हायरुसॉइड्स. हा टॉपिक शाळेमध्ये दिलेला नाही, पण सिमिलर आहे, त्याच्यामुळे काय तर मी तुम्हाला सांगतोय की असेल्युलर ऑर्गॅनिझमचा अजून एक प्रकार आहे, तो म्हणजेच काय तर virusoids, discovered by Rendle et al. Rendle et al. These are RNA virus. काय आहे तर लक्षात घ्या, हे कसे आहे तर हे RNA virus आहे, but inside the capsid of other larger virus आहे. कुठं हे? तर हे असे RNA virus आहे, हे दुसऱ्या जो व्हायरस आहे त्याचा जो कॅप्सिड आहे त्याच्यामध्ये हे व्हायरस सापडतात. आता आपल्याला जो इन्फेक्शन होतो एखाद्या व्हायरसमुळे, तर हे कोणते? तर हे लार्जर व्हायरस आहे, पण त्या व्हायरसच्या आतमध्ये काय तर हे असे व्हायरस आहे ज्याला व्हायरुसॉइड्स म्हणतात, जे आहे कसे तर जे RNA virus आहे. कुठं आहे असं सांगितलं मी तुम्हाला, जे मोठे व्हायरस आहेत, सफिशियंट मोठे आहेत, जे आपल्याला ह्युमनला किंवा एखाद्या ॲनिमलला जे अफेक्ट करत आहे त्यांच्यामध्ये, आणि त्यांच्यामध्ये पण कुठं त्यांचा कॅप्सिडमध्ये, कॅप्सिड म्हणजे काय होता तर RNA किंवा DNAच्या भोवती जो प्रोटीनचा कव्हर आहे त्याला आपण कॅप्सिड म्हटलं होतं. तर त्याच्यामध्ये काय तर तुम्हाला हे सापडणार आहे, त्याला जे व्हायरस सापडणार आहे त्याला काय म्हणतात तर व्हायरुसॉइड्स म्हटल्या जातं. They replicate within the host and do not cause any infection. आता ते त्यांच्यामध्ये आपल्याला इन्फेक्शन करणार तर जे मोठा व्हायरस आहे तो इन्फेक्शन करणार आहे, पण व्हायरुसॉइड आहे हे आपल्याला इन्फेक्शन करणार नाही. ते इन्फेक्शन त्या होस्टला, म्हणजे त्याच्यासाठी होस्ट कोण झाला तर तो व्हायरस झाला, कारण तो त्याच्या शरीरामध्ये राहतो. जसा व्हायरस हा आपल्या शरीरामध्ये राहतो त्यामुळे व्हायरससाठी आपलं शरीर हा होस्ट झाला, पण व्हायरुसॉइड हा व्हायरसच्या शरीरात राहतो, त्यामुळे व्हायरुसॉइडसाठी होस्ट कोण झालं तर व्हायरस झालेला आहे ना. त्यामुळे हा एक एक्स्ट्रा मुद्दा लक्षात ठेवा, फक्त एक दोन पॉईंट लक्षात ठेवायचे, कारण एखादी नाव असा जर प्रश्न आला व्हायरुसॉइडचा तर फार सोपा प्रश्न विचारेल आणि एवढी बेसिक माहिती तुम्हाला माहित असायला पाहिजे. ठीक आहे, तर आपण असा असेल्युलर ऑर्गॅनिझमचा जो कॉन्सेप्ट आहे तो समजून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये बघा आयोगाने प्रश्न कसे विचारले, 2000 राज्यसेवा प्री 2014 मध्ये विषाणू म्हणजे व्हायरस रिकामी जागा असतात, व्हायरसेस आर हे कसे आहेत तर हे नॉन सेल्युलर आहे किंवा असेल्युलर आहे, अपेशीय जीव आहेत, सेल्युलर विथ सेल वॉल नाही आहे, युनिसेल्युलर किंवा मल्टीसेल्युलर पण नाही, हे असेल्युलर आहेत किंवा नॉन सेल्युलर आहेत. नेक्स्ट, व्हायरोसॉइड्स खालीलपैकी कोणत्या तीन विशेष गुणधर्माद्वारे ओळखल्या जातात? विषाणूपेक्षा आकाराने बरेच लहान आहे, विषाणू म्हणजे काय तर व्हायरस, व्हायरसपेक्षा बरेच लहान आहे, हो हा बरोबर आहे. नेक्स्ट, गोलाकार रायबोन्यूक्लिक ऍसिड म्हणजेच काय ज्याला RNA म्हणतात, RNAच्या रेणूने बनलेले आहे, एक्झॅक्टली हा सुद्धा काहीतरी बरोबर आहे. मी तुम्हाला व्हायरस आणि व्हायरॉइड याच्यामधला काहीतरी फरक सांगितला होता. आपल्याला व्हायरॉइड बद्दलची माहिती विचारले तर तो फक्त सर्क्युलर असतो आणि तो पण फक्त RNA असतो, त्यातही सिंगल स्ट्रँडच असतो. नेक्स्ट, RNA रेणू प्रथिन है ना आवरणाने आच्छादित असते, तर असं नाहीये, जर तो आच्छादित असेल तर तो व्हायरस झाला. आपल्याला माहिती व्हायरॉइड बद्दलची पाहिजे, इथं प्रोटीन कोट नाही, कॅप्सिड नाही, त्यामुळे हा काहीतरी चुकीचा आहे. नेक्स्ट, पादप पेशी, पादप पेशी म्हणजे काय तर जे प्लांट पेशी आहेत, वनस्पती पेशी आहेत, यांना ते संक्रमित करतात. एक्झॅक्टली, कारण जे व्हायरॉइड्स आहे हे फक्त कोणाला संक्रमित करतात, तर ते फक्त प्लांट्सला संक्रमित करत असतात. त्यामुळे चौथं सुद्धा काहीतरी बरोबर आहे. ABD हा बरोबर असणार आहे. बघा, जे माहिती शाळेच्या पुस्तकात दिलेली आहे त्याच्यातून हा प्रश्न सहज सॉल्व्ह होतोय आणि रिसेंटली प्रश्न आहे हा राज्यसेवा प्री 2022 म्हणजे मागच्या वर्षीचा प्रश्न आहे. ठीक आहे, तोच प्रश्न इथं तुम्हाला इंग्लिशमध्ये दिलेला आहे. आन्सर काय तर याचा ABD. ठीक आहे, परत एकदा सांगतोय, नोटसाठी तुम्हाला दोन टेलिग्राम चॅनल सांगितले आहे मी, MPSC_Aeon IAS किंवा एस एक्झाम रेस, किंवा यासाठी तुम्हाला सर्च करता येईल एस the race. Search काय करायचंय, एस the race असं सर्च करा, म्हणजे काय तर तुम्हाला दोन्ही पण टेलिग्राम चॅनल मिळून जाईल. ठीक आहे, तर आपण असेच काही छोटे छोटे टॉपिक जे आयोगाच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहे, आयोगाने कसे प्रश्न विचारले, त्याचे सोर्स काय आहे, हे सगळं डिस्कस करणार आहोत. आज इथंच थांबूया. Thank you, thank you very much.